Audio Jungle.
जय महाराष्ट्र क्रीडाप्रेमींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श न्यूज, सत्य, संस्कार आणि प्रेरणेचा स्पर्श देणारे आपले चॅनल. आज आम्ही घेऊन आलो आहोत इचलकरंजी शहरातील एक अभिमानास्पद बातमी. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आयोजित आंतरविभागीय महिला खो खो स्पर्धेचा मुकुट नाईट कॉलेज इचलकरंजीने पटकावला आहे. इचलकरंजीतील जय हिंद मंडळाच्या मैदानावर आज दणदणीत लढत रंगली. विजेतेपदासाठी दोन बलाढ्य संघ आमनेसामने आले. यजमान नाईट कॉलेज इचलकरंजी आणि एस जी एम कॉलेज कराड. आणि या अंतिम लढतीत नाईट कॉलेजच्या मुलींनी अगदी पहिल्याच डावातच प्रतिस्पर्धी संघास धूळ चारली. पहिल्याच डावात तब्बल अठरा खेळाडूंना बाद करून त्यांनी कराडला अचंबित केलं, तर कराड संघाकडून फक्त तीनच खेळाडू बाद करण्यात यश आलं. या शानदार प्रदर्शनामुळे नाईट कॉलेजच्या संघाने एक डाव आणि पंधरा गुणांच्या फरकाने विजेतेपद आपल्या नावे केले. या विजयामागे संघभावना, कठोर परिश्रम आणि आत्मविश्वासाचा सुंदर मिलाफ दिसून आला. संघातील आंतरराष्ट्रीय खेळाडू वैष्णवी पवार, भक्ती कुंभोजे, स्वाती पाटील आणि महेक मकुबाई यांनी अत्यंत वेगवान आणि अचूक आक्रमण करत प्रतिस्पर्धी संघास चक्रावले, तर मानसी निरुगडे आणि कीर्ती निकम यांनी जबरदस्त बचाव करत संघाला मजबूत पाठबळ दिले. कराडच्या स्नेहल चव्हाण आणि साक्षी पाटील यांनीही प्रतिकाराचा प्रयत्न केला, पण इचलकरंजीच्या खेळाडूंच्या अचूक रणनीतीपुढे त्यांचा प्रयत्न अपुरा पडला. विजेत्या आणि उपविजेत्या संघाचा गौरव पारितोषिक वितरण सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते संजय घायतिडक, निवेद धनधानिया, संदीप लाहोटी, राजगोपाल छप्परवाल, प्रेम वर्धा, सौ सुनंदा मनोत तसेच नाईट कॉलेजचे प्राचार्य विरूपाक्ष खानात. सर्व मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देत त्यांच्या जिद्दी आणि शिस्तबद्ध खेळाचे कौतुक केले. दरम्यान तृतीय क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात शिवराज कॉलेज गडहिंग्लज यांनी एम जी कन्या कॉलेज सांगली यांचा पराभव करत तृतीय क्रमांक पटकावला. पहिल्याच डावात शिवराज संघाने एम जी कन्या संघाचे दहा खेळाडू बाद केले आणि पुढे आघाडी कायम केली. त्यामुळे गडहिंग्लजच्या मुलींना तिसरा क्रमांक पटकावला, तर सांगलीच्या मुलींना चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागले. यानंतर सुरू झालेल्या पुरुष खो खो स्पर्धेचे सामने सुद्धा उत्साहात सुरू आहेत. उद्घाटन सामना आष्टा कॉलेज आणि कर्मवीर हिरो कॉलेज गारगोटी यांच्यात रंगला, ज्यामध्ये अनुभवी आष्टा संघाने गारगोटीवर विजय मिळवत विजयी सलामी दिली. दिवस रात्र अशा दोन्ही सत्रात सामने सुरू असून एकोणतीस ऑक्टोबर रोजी उपांत्य फेरी आणि अंतिम सामना होणार आहे. संयोजकांनी सर्व क्रीडा रसिकांना जय हिंद मंडळ येथे उपस्थित राहून या थरारक सामन्यांचा आनंद घेण्याचे आवाहन केले आहे. आज नाईट कॉलेज इचलकरंजीच्या महिला खेळाडूंनी सिद्ध केलं की जिद्द, परिश्रम आणि संघभावना असेल तर विजय नक्कीच तुमचाच असतो. या मुलींच्या कामगिरीमुळे इचलकरंजी शहराचा मान आणखी उंचावला आहे. त्यांच्या या विजयाला सत्यस्पर्श न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा. ही होती आजची क्रीडा क्षेत्रातील प्रेरणादायी बातमी. मी अंजुम मुल्ला, सत्यस्पर्श न्यूजसाठी इचलकरंजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या यशस्वी मुलींच्या संघासाठी कमेंटमध्ये लिहा, जय नाईट कॉलेज, जय महिला शक्ती.